नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता tech maharashtrian. मित्रांनो, बातमी आहे आयुष्यमान भारत योजनेची. हो, आतापर्यंत तुम्हाला माहिती असेल कदाचित आठ व्हिडिओ आपले या टॉपिकवर झालेले आहेत मित्रांनो. हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही बघितलं असेल तर आयुष्यमान भारत योजनेत आपण आठ व्हिडिओ बनवलेले आहेत आणि हे एवढे व्हिडिओ बनवून सुद्धा अजूनही तुमचे प्रश्न सुटलेले नाही आहेत मित्रांनो. हो, अजूनही कमेंट बॉक्समध्ये मला बरेचसे प्रश्न येत आहेत. तर आज आज तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं मी लाईव्ह सेशनमध्ये देणार आहे मित्रांनो. हो, तुम्ही ज्या कमेंट्स मला केलेल्या आहेत त्या कमेंट्सचं तुम्हाला लाईव्ह सेशन मी अरेंज केलंय. या कमेंट्सचे मी तुम्हाला लाईव्ह उत्तरं इथं या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देते. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट सुरू करूया आपलं लाईव्ह सेशन. तर मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेत आपल्याला लेटेस्ट कमेंट म्हणजेच आता चालूमध्ये ज्या कमेंट्स आलेल्या मित्रांनो, त्यातली पहिली कमेंट्स आहेत की आपले एक युजर्स आहेत, त्यांची कमेंट आलेली आहेत की माझं केशरी कार्ड आहे तर ते पुण्यामध्ये एखादं हॉस्पिटल आहे तिथं चालेल का? बरोबर. तर लक्ष द्या मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जेवढेही हॉस्पिटल नेमलेले आहेत, म्हणजेच आयुष्यमान भारतच्या साईटवर जाऊन तुम्ही जर चेक केलं तिथं हॉस्पिटलची लिस्ट दिलेली असते, पण आपण ती चेक करत नाही मित्रांनो. आणि जर तुम्हाला या लिस्ट चेक करायची असेल, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे मित्रांनो. तर आपल्या एका युजरचा प्रश्न आहे की माझं केशरी कार्ड आहे तर ते पुणेमध्ये एखादं हॉस्पिटल आहे तिथं चालेल का? तर लक्ष द्या, आयुष्यमान भारत योजनेत नेमलेले जेवढेही हॉस्पिटल आहेत त्या यो हॉस्पिटलमध्ये म्हणजेच त्या रुग्णालयात तिथं जाऊन तुम्ही या योजनेतून अतिशय अगदी सहजपणे तुम्ही लाभ उचलू शकता मित्रांनो. आणि जर तुम्हाला हॉस्पिटलची लिस्ट बघायची असेल, तुम्हाला माहितीच आहे, यूट्यूबवर जा, tech maharashtrian सर्च करा. Tech Maharashtra tech maharashtrian search केल्या केल्या तुम्हाला आपलं चॅनल दिसून जाईल. यात तुम्हाला आयुष्यमान भारत प्लेलिस्ट दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला आयुष्यमान भारत हॉस्पिटल्स याचा सविस्तर व्हिडिओ मी टाकलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत येणारे कोणकोणते हॉस्पिटल आहेत आणि तुमच्या एरियात कोणकोणते हॉस्पिटल येतात, ते प्रायव्हेट असो किंवा शासकीय असो, म्हणजेच गव्हर्नमेंटचे असो किंवा खाजगी असो, तर ते कोणते हॉस्पिटल आहेत आणि त्यातून तुम्ही अगदी सहजपणे कशा पद्धतीने लाभ उचलू शकताय त्याची सविस्तर डिटेलमध्ये मी माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली मित्रांनो. तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही अगदी सहजपणे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत येणारे हॉस्पिटल कोणकोणते आहेत आणि त्यातून तुम्ही अगदी सहजपणे कशा पद्धतीने लाभ उचलू शकताय. त्यानंतर दुसरी कमेंट आली मित्रांनो की मुंबईसारख्या सिटीमध्ये, हो म्हणजे ज्या हायली सिटी आहेत मोठ्यांल्या, मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा वगैरे ज्या मोठ्या सिटीत मित्रांनो, तर अशा सिटींमध्ये जास्त हॉस्पिटल्स पाहिजे आणि जास्त ठिकाणी या योजनेअंतर्गत लोकांना लाभ मिळायला हवा, असा आपल्या युजरचा एक प्रश्न आलेला आहे मित्रांनो. म्हणजे कमेंट्स आपल्याला कमेंट बॉक्समध्ये आलेली आहे. तर माझं एकच सांगणं आहे की ज्या मोठमोठ्या सिटी आहेत, म्हणजे जे मोठमोठी शहरं आहेत मित्रांनो, त्यामध्ये ऑलरेडी जास्तीत जास्त हॉस्पिटलमध्ये ही योजना राबवली जाते मित्रांनो. कदाचित तुम्हाला माहिती नसेल, मी आधीच सांगितलंय की तुम्ही जर आयुष्यमान भारतच्या हॉस्पिटलचा व्हिडिओ बघितला तर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की किती रुग्णालय या योजनेअंतर्गत लाभ देत आहेत आणि त्यामध्ये किती सर्जरी तुम्हाला मोफतमध्ये करून दिल्या जात आहेत, म्हणजे या योजनेअंतर्गत करून दिल्या जात आहेत. तर ज्या मोठमोठ्या सिटी आहेत त्यामध्ये ऑलरेडी म्हणजेच आधीपासूनच मित्रांनो बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये जास्तीत जास्त रुग्णालयांमध्ये या योजनेअंतर्गत लोकांना लाभ दिले जात आहेत मित्रांनो. त्यामुळे अगदी तुम्हाला कळलं असेल की ज्या मोठमोठ्या सिटी आहेत, मोठी सिटी असो किंवा लहान सिटी असो, तुमचा एकदा एरियाचं नाव सर्च करा, त्यानंतर तुम्हाला तुमच्या एरियातील सर्व खाजगी आणि शासकीय जे रुग्णालय आहेत त्यांची यादी तिथं दिसून जाणार आहे. त्याने तुम्हाला लगेच कळेल की कोणत्या हॉस्पिटलमध्ये आपण आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत लाभ उचलू शकतो. त्यानंतर तिसरी कमेंट परत आली आहे की कोणत्या हॉस्पिटलमध्ये कोणत्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार दिला जातो हे शासनाने स्पष्ट सांगावे. तर मित्रांनो शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे. आधीच आधीचे जे दोन कमेंट्स मी तुम्हाला जे प्र उत्तर दिली आहेत, तिसरं सेम या प्रश्नाचं सुद्धा तेच उत्तर आहे मित्रांनो. शासनाने डायरेक्ट लिस्टच तुम्हाला वेबसाईटवर उपलब्ध करून दिली, त्यामुळे शासनाला सांगायचीच गरज नाहीये की तुम्हाला कोणत्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार दिला जाणार आहे. फक्त तुम्ही आयुष्यमान भारत हॉस्पिटलचा व्हिडिओ बघा, त्याने तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येणार आहे. त्यानंतर चौथी कमेंट आली मित्रांनो की माझं केशरी कार्ड आहे, परंतु मी ज्या हॉस्पिटलमध्ये माझा पेशंट ॲडमिट आहे तिथं ते सांगतात की हे, हे कार्ड इथं चालत नाही, म्हणजे आयुष्यमान कार्ड या हॉस्पिटलमध्ये चालत नाही आणि ते पैसे मागतायत. तर लक्ष द्या, मी आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही आयुष्यमान भारत अंतर्गत येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये जर गेलात तर तिथे तुम्हाला एक रुपया सुद्धा मागितला जाणार नाही मित्रांनो. आणि हल्ली आता जे व्हाईट रेशन कार्ड आहे किंवा ऑरेंज असतील किंवा पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून जर तुम्ही उपचार करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तिथं उपचार तर मोफत दिला जातोय, परंतु मेडिसिन सुद्धा तुम्ही मोफत घेऊ शकताय. मी स्वतः ट्राय करतोय मित्रांनो, मी स्वतः उपचार करतोय, दुसऱ्या तिसऱ्याचं उदाहरण तुम्हाला सांगत नाहीये, मी स्वतः उपचार घेतोय. औषधांपासून एक्सरे वगैरे असेल, सिटी स्कॅन वगैरे सर्व योजनेतून करतोय. त्यामुळे जर तुम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून जर उपचार घेत असाल तर तुम्हाला कसलेही पैसे द्यायची गरज पडणार नाहीये. आणि जर तुम्हाला कुठे आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत येणारे जे जे हॉस्पिटल आहे तिथं जर पैशाची मागणी करत असाल तर तुम्ही आयुष्यमान भारत योजनेच्या साईटवर जाऊन तिथं टोल फ्री नंबर असतो, त्यावर जाऊन तुम्ही कंप्लेंट सुद्धा करू शकता मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये पैसे द्यायची गरज नाहीये. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत जे हॉस्पिटल आहेत तिथं तुम्हाला मोफतमध्ये उपचार दिले जाणारच आहेत. त्यानंतर पुढची अजून एक सर्वात महत्त्वाची कमेंट्स आली मित्रांनो की आमचं केशरी कार्ड हरवलं आहे. एक आमचे युजर आहेत, त्यांची मला कमेंट आली आहे की माझं केशरी कार्ड हरवलेलं आहे, म्हणजे रेशन कार्ड माझं हरवलं आहे आणि ते कागदावर मला लिहून देत आहे. तर लक्ष द्या मित्रांनो, तुमचं रेशन कार्ड हरवू द्या किंवा काही होऊ द्या, तुमच्या रेशन कार्डचा फक्त ऑनलाईन आर सी नंबर लागतो मित्रांनो. हो, रेशन कार्डचा तुमचा जो बारा अंकी आर सी नंबर असतो तो तुम्हाला फक्त लागतो. आर सी नंबर जर तुमच्याकडे असेल तर डायरेक्ट तुम्ही आर सी नंबरने सुद्धा तुमची फॅमिली आयुष्मान भारतच्या योजनेच्या साईटवर, तुम्हाला माहिती आहे की आयुष्मान भारत योजनेच्या साईटवर गेल्यानंतर तिथं आधार नंबर टाकू शकताय, फॅमिली I D म्हणजे रेशन कार्ड टाकू शकताय, किंवा आयुष्मान भारतचा आधी जे जुने लेटर येत होते मित्रांनो घरपोच, बऱ्याचशे जे आयुष्मान भारत योजनेच्या लिस्टमध्ये जे बेनिफिशरी म्हणजे जे लाभार्थी होते त्यांना शासनाने घरपोच त्यांचं आयुष्मान भारत योजनेचं लेटर पाठवलं होतं. तर त्या लेटरचा अनुक्रमांक किंवा रजिस्ट्रेशन नंबर सुद्धा म्हणू शकतो आपण, तो नंबर टाकून सुद्धा तुम्ही तुमची फॅमिली शोधू शकताय, किंवा फक्त तुमचा आर सी नंबर पाहिजे मित्रांनो. आणि जर तुमच्याकडे आधार नंबर असेल तर डायरेक्ट तुम्ही आयुष्यमान भारतचे आयुष्मान भारत योजनेच्या साईटवर गेल्यानंतर लक्ष द्या काय सांगतोय, जर तुमच्याकडे केशरी कार्ड आहे आणि पिवळं कार्ड आहे तर तुम्ही डायरेक्ट आयुष्मान भारत योजनेच्या साईटवर जाऊन फक्त आधार नंबर टाका, त्यानंतर तुमची फॅमिली डिटेल पूर्ण येऊन जाईल. आणि जर लक्ष द्या, जर तुमचं एका आधार नंबर टाकून जर तुमची फॅमिली डिटेल नाही दिसली, लक्ष द्या काय सांगतोय, जर तुमचा आधार नंबर टाकून तुमची फॅमिली डिटेल नाही दिसली तर तुमच्या रेशन कार्डमधील बाकी बाकी व्यक्तीचे आधार नंबर टाकून त्यातून सुद्धा तुम्ही अगदी सहजपणे तुमची फॅमिली डिटेल शोधू शकता. म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये किती नावं आहेत किंवा तुमचं कार्ड कसं बनवू शकता याची डिटेल शोधू शकताय. आणि जर तुमच्याकडे व्हाईट रेशन कार्ड असेल तर तुम्हाला आर सी नंबर लागणारच आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या गोष्टी सविस्तरपणे सांगितलेल्या आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं सांगतोय की मागच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचदा या गोष्टीचा उल्लेख केला मित्रांनो, आयुष्मान भारत योजनेचे प्रश्न तुमच्या मनातून काढून टाका. हे का मित्रांनो, कारण आज मी शिकलेलो आहे, तुम्ही शिकलेले आहात, परंतु महाराष्ट्रातील प्रत्येक जण शिकलेला नाहीये मित्रांनो. हो, ही गोष्ट आधी लक्षात घ्या की महाराष्ट्रातला प्रत्येक जण शिकलेला नाहीये, त्यामुळे त्या लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचायला पाहिजे. कारण कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो तुम्हाला नाही मला प्रश्न येतात रोज रोज आणि लोक वारंवार तेच प्रश्न विचारतायत. त्यामुळेच मी आयुष्मान भारत योजनेचा उल्लेख मागच्या व्हिडिओमध्ये वारंवार केला होता मित्रांनो. मला ज्या कमेंट्स आल्या की बा वारंवार वारंवार तुम्ही आयुष्मान भारत योजनेचा उल्लेख केला, तर ते उल्लेख तुम्हाला सांगतो मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील आपले व्हिडिओ मित्रांनो महाराष्ट्र राज्यात प्रत्येक कान्याकोपऱ्यात जात आहेत, बरोबर, प्रत्येक कान्याकोपऱ्यातून आपले युजर्स आहेत, तर त्या व्यक्तींपर्यंत या गोष्टी पोहोचायला हव्यात, त्यासाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये हा उल्लेख केला होता.
त्यामुळे मी आधीच सांगितलं तुम्हाला की आपण शिकलेलो आहोत, परंतु सगळे शिकलेले नाही आहेत मित्रांनो. त्यामुळे जर एखाद्या वेळेस माहिती चुकलं असेल तर प्लीज क्षमा मागतो सर्वांना, परंतु माझा उल्लेख फक्त सामान्य माणसांपर्यंत या गोष्टी पोहोचवण्याचा उद्देश आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला आधीच सांगितलं की तुमच्या रेशन कार्डचा फक्त बारा अंकी आर सी नंबर पाहिजे, त्यानंतर तुमचं रेशन कार्डचं काहीच काम नाहीये मित्रांनो. हो, आर सी नंबर जर तुमच्याकडे असेल तर डायरेक्ट तुम्ही आयुष्यमान कार्ड काढू शकताय. तर हा आर सी नंबर तुम्हाला कुठे मिळणार आहे? आपल्या चॅनलवर रेशन कार्डची सविस्तर प्लेलिस्ट टाकलेलीच आहे, परंतु तुम्हाला सांगतो तुमचा आर सी नंबर तुम्ही तुमच्या गावातील जे रेशन धान्य वितरक असतील म्हणजे रेशन धान्य दुकानदार असतील त्यांच्याकडून तुम्हाला आर सी नंबर अगदी सहजपणे मिळणार आहे. आणि त्यांनी नाही दिला तर तहसील कार्यालयात जाऊन तिथून सुद्धा तुम्ही माहीत करून घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर आपले एक युजर्स आहेत त्यांचीच कमेंट आलेली आहे की सरकार योजना आणते परंतु हॉस्पिटल निर्दयी असतात. हे आपले युजर्स आहेत मित्रांनो, त्यांची कमेंट आलेली आहे की सरकार तर योजना आणते, बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे मित्रांनो की सरकार योजना आणते परंतु हॉस्पिटलवाले निर्दयी असतात, म्हणजे ते आपल्या पेशंटवरती योग्य उपचार करत नाहीत, हे त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो लक्ष द्या, सरकारचं यात काहीच घेणं देणं नाही मित्रांनो, खरं सांगतो. हो, आता तुम्ही विचार करा की सरकार भेदभाव करू शकते का? सरकारचं काम काय आहे मित्रांनो? फक्त योजना लागू करणं. समजा एखादी योजना मार्केटमध्ये आली, शासनाने फक्त काय योजना लागू करते शासन, परंतु त्याला ॲक्च्युअल मध्ये राबवणं कोणाचं काम आहे? तुमच्या जिल्हा स्तरावर किंवा पात तालुका स्तरावर जे पंचायत समिती कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल किंवा जिल्हा कलेक्टर ऑफिस असेल, तर यांचं काम आहे या योजना पद्धतशीर राबवणं, बरोबर, योग्यरित्या राबवणं हे त्यांचं काम आहे. परंतु आता यात मित्रांनो ते भेदभाव करू शकत नाही, कारण एका जिल्ह्यात व्यवस्थितरित्या या योजनेतून लाभ मिळतो आणि दुसऱ्या जिल्ह्यात व्यवस्थितरित्या लाभ मिळत नाही. म्हणजे लोकांचे जे कमेंट्स येतात मित्रांनो की आमच्या जिल्ह्यामध्ये हॉस्पिटलमध्ये लाभ मिळत नाहीये, तहसील कार्यालयात चकरा मारून मारून ठार झालो परंतु काही फायदा होत नाहीये. तर मित्रांनो शासन तर तुमच्यामध्ये भेदभाव करू शकत नाहीये. शासनाचं काम काय आहे? फक्त तुमच्यासाठी योजना लागू करणं. परंतु आपल्या गाव पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर जे अधिकारी असतील किंवा जे कलेक्टर ऑफिस असेल किंवा तहसील कार्यालय असतील यांचं काम आहे की शासनाने जी योजना दिलेली आहे ती योग्यरित्या राबवणं. त्यामुळे एका जिल्ह्यात जर ती योजना व्यवस्थितरित्या राबवली जाते आणि दुसऱ्या जिल्ह्यात तिचं कामकाज म्हणजे बोगस कामकाज चालू किंवा व्यवस्थितरित्या ती राबवली जात नाहीये, तर यामध्ये मित्रांनो आपली चूक आहे. आपलं काम आहे तिथे जाऊन आपण तक्रार करायला हवं. अशाने काय होईल मित्रांनो की लोकांमध्ये जागरूकता निर्माण होईल, तुमच्यामध्ये जागरूकता निर्माण होईल आणि शासनाने जी योजना लागू केलेली आहे याचा लोकांना फायदा होईल. आणि अशाने मित्रांनो तुमच्या मते म्हणजे तुमच्यामध्ये शासनाविषयी जे कडवटपणा निर्माण झाला मित्रांनो तो कमी होईल आणि तुम्हाला शासन जी योजना राबवते आहे, ज्या योजना शासन तुमच्यासाठी लागू करते याचा तुम्ही योग्यरित्या वापर करू शकता किंवा लाभ उचलू शकता मित्रांनो. त्यानंतर आपले अजून एक युजर आहेत, त्यांची कमेंट आलेली आहे की माझं पांढरं रेशन कार्ड आहे, हो माझं पांढरं रेशन कार्ड आहे, तर आयुष्यमान भारतच्या साईटवर जाऊन मी आर सी नंबर टाकला आणि तिथं नो बेन बेनिफिशरी फाउंड असं लिहून येतंय. तर याचा प्रॉब्लेम मित्रांनो आयुष्यमान भारत योजनेचा नाहीये. जर तुमचं पांढरं रेशन कार्ड असेल तर एकदा तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन आहे का हे तुमच्या तहसील कार्यालयात जा, तिथं तुमचं रेशन कार्ड आणि तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे नाव असतील त्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स घेऊन जा, तिथं जाऊन तिथं चेक करा, तिथं तुम्हाला कळेल की तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन आहे की नाही. तिथून जर तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन असेल तर त्याचा आर सी नंबर काढा आणि तो आर सी नंबर आयुष्यमान भारतच्या साईटवर टाका आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही तुमचं आयुष्यमान कार्ड काढू शकताय किंवा तुमचं महात्मा फुले जन आरोग्य योजना कार्ड काढू शकताय मित्रांनो. जर तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेच्या साईटवर नो बेनिफिशरी फाउंड येते तर तुमच्या रेशन कार्डमध्ये एकतर ऑनलाईन नसेल किंवा आता सध्या मित्रांनो नवीन साईट तयार केलेली आहे त्यामुळे एखाद्या वेळेस त्यात काम चालू असेल त्यामुळे तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन दिसत नसेल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आयुष्यमान भारतमध्ये आता लेटेस्टमध्ये ज्या कमेंट आल्या होत्या त्यांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगितलेली मित्रांनो. आणि अजून पण बऱ्याचशा आयुष्यमान भारतमध्ये कमेंट्स आलेले आहेत, तर त्या पुढं जेव्हा वेळ मिळेल मित्रांनो तेव्हा मी तुम्हाला सविस्तरपणे त्यांची उत्तरं देणारच आहे मित्रांनो. आणि आशा करतो की याने तुमचे बरेचसे प्रश्न सुटले असतील. जाता जाता फक्त एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.